नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. याच्यामध्ये सिंधी सेलू असेल, उमरेड असेल, भद्रावती असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे काही इतर ठिकाणी ज्या ठिकाणी कापूस जास्त प्रमाणात होतो या सर्व ठिकाणचे बाजारभाव डिटेलमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, येत्या काही दिवसामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. मग ती वाढ जी आहे साधारणतः 7000पासून बाजार सुरुवात झाली आहे, 8000 9000पर्यंत सुद्धा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात कशा पद्धतीचा बाजारभाव होता हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया आज महाराष्ट्रात काय बाजारभाव होता. पहिली बाजारपेठ जी आहे त्या बाजारपेठ आहे सावनेर. सावनेरमध्ये एकूण 4200 क्विंटल एवढी आवक आलेली होती आणि बाजारभाव जो होता 6800 ते 7000 रुपये सरासरी बाजारभाव, म्हणजे 68 ते 70 रुपये प्रति किलो आज इथं बाजारभाव होता. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे उमरेड. उमरेड मार्केटमध्ये 812 क्विंटल आवक आली होती. बाजारभाव जो होता तो स्थिर होता 6600 ते 7100 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात एकूण बाजारभाव जो आहे 66 ते 71 रुपये उमरेड या ठिकाणी होता. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस मार्केट. शेतकरी मित्रांनो, इथे एकूण 1000 क्विंटल आवक आली होती. 7100 ते 7500 रुपये बाजारभाव होता. देऊळगाव राजा मार्केट जे आहे हे महाराष्ट्रात कापसासाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट आहे सिंधी सेलू. सिंधी सेलू मार्केट हे आहे, या ठिकाणी कापसाची एकूण आवक आली होती 2860 क्विंटल. बाजारभाव जो होता 7200 ते 7400 रुपये प्रति क्विंटल. कापसाच्या बाजारभावामध्ये इथे येत्या काही दिवसामध्ये चांगली वाढ आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुढचं मार्केट जे आहे भद्रावती कापूस मार्केट. 520 क्विंटल आवक आली होती. 5550 ते 7100 रुपये सरासरी बाजारभाव जो होता 6800 ते 6900 प्रति क्विंटल. अमरावती एकूण आवक आली आहे 7325 क्विंटल. सावनेर 6900, किनवट 7000, भद्रावती 7050, उमरेड 6900, देऊळगाव राजा 7300, काटोल 7000 व महाराष्ट्रात इतर ठिकाणीसुद्धा आजच्या मितीला 7000 ते 7500 सरासरी बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात 8000, 8500, 9000पर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा व आपल्याला कोणत्या शहरातील बाजारभाव पाहिजे आहे आणि कोणत्या पिकाचा बाजारभाव पाहिजे हे पण आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.